नमस्कार. इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरामध्ये लोकल मार्टच्या समोर काल भर पावसामध्ये रस्ता करण्याचं काम सुरू होतं. भागातील स्थानिक नागरिकांनी संबंधित मक्तेदाराला विनंती केली की हा रस्ता पावसात केलेला टिकणार नाही आणि तुम्ही हे काम थांबवा. तर संबंधित मक्तेदारांना दखल न घेता तसंच ते काम सुरू ठेवलं. त्यानंतर भागातील नागरिकांनी इचलकरंजी नागरिक मंचकडे तक्रार केली. इचलकरंजी नागरिक मंचनं सदर रस्त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून प्रसारित केला. तसेच आमदार राहुल आवाडे यांना आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना सदर घटनेची कल्पना दिली. त्या घटनेची कल्पना दिल्यावर तात्काळ शाखा अभियंता सतीश शिंदे यांनी इचलकरंजी नागरिक मंचला फोन करून सांगितले की सदर रस्त्याचं काम तातडीने थांबवण्यात आलेलं आहे आणि ते परत नव्यानं उद्या सुरू करण्यात येईल, याबाबत त्यांनी आपल्याला खात्री दिली. त्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी त्या परिसरामध्ये तात्काळ भेट दिली आणि भेट दिल्यानंतर संबंधित अधिकारी आणि मक्तेदार या दोघांना पण सूचना केल्या की अशा पद्धतीचं काम चालणार नाही आणि हे काम तुम्हाला उद्या पुन्हा नव्यानं करावं लागेल आणि त्या बाबतीत त्यांनी आपल्यालासुद्धा संपर्क साधून कळवले. त्यानंतर आज परत हे काम नव्यानं सुरू करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची जी बावन्न कोटी रुपयाची कामं आहेत ही कामं चांगल्या पद्धतीने झाली पाहिजेत. हा शासनाचा कररूपी पैसा नागरिकांचा आहे आणि तो चांगल्या पद्धतीने युटिलाइज झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीने वापरण्यात आला पाहिजे. ही इचलकरंजी नागरिक मंचाची आग्रही भूमिका आहे. इचलकरंजी शहरामध्ये जिथे जिथे ही कामं सुरू आहेत तिथं काही तक्रारी आढळल्यास तात्काळ इचलकरंजी नागरिक मंचाशी आपण संपर्क साधावा ही नम्र विनंती. धन्यवाद. सोबत काल पावसात करण्यात आलेला रस्ता आणि आज परत नवीन करण्यात आलेला रस्ता या दोन्हीची व्हिडिओ पाठवत आहे. धन्यवाद.